दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या मैदानामध्ये खूप चांगला मैदान आम्ही बघितला मुरबाड तालुक्यामध्ये आणि एक आपल्या गोकुलचा गुलाल झालेला आहे. विशेष म्हणजे गाडी खूप चांगली पळाली, अं, पैऱ्यामध्ये पण खूप चांगला बैल होता. सर्वात आधी आजच्या गुलालाविषयी सांगा.
आजच्या गुलालाचं महत्त्व आमच्यासाठी खूप आहे आणि आजची गाडी आमची बॅनरवरच जमली होती. समोरचा जो बैल होता वावेघरवाल्यांचा संकेत संकेतचा अं, सर्जा, ते बॅनरवर गाडी जमवली होती आणि त्यांना आम्ही पैरा दिला होता गोकुलजी.
अं, समोरून गाडी कुठली होती आपल्याला?
आपल्या समोर निंबवलीवाल्यांचा शंभू बैल होता आणि त्याच्या पै- पैऱ्यामध्ये बैल होता कोणता, त्याचं नाव नाही माहिती.
अं, गाडी कशी पळाली आपली आज?
गाडी चांगली जुळून पळाली आणि समोर एक दोन ते अडीच छकड्यांचं अंतर झाला.
अं, गाडीवर आपला ड्रायव्हर?
गाडीवर आमचा घरचा ड्रायव्हर आहे, स्वतः गाडी मालकच आहे, तो बैल मालकच आहे आणि स्वतःच ड्रायव्हर बसतो.
गोकुलचा ना आता सध्या या पिरियडमध्ये ना मुंबईच्या बिंजोरमध्ये नाव आहे आली आणि कुठं ना कुठं याच्या पाठीमागचं कारण आपण सर्वांची मेहनत आहे.
हो, आमच्या ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तरची खूप मेहनत आहे त्याच्या मागे आणि बिनजोडमध्ये आता आदतमध्ये पब्लिकिंग मध्येच पळतोय आणि याच्या अगोदर पण चांगल्या गाड्या त्याने मारल्या होत्या आणि आज सुद्धा आज मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि आज सुद्धा चांगली गाडी झाली.
गुलालाचं महत्व म्हणजे आपल्या बैलाच्या अंगावर गुलाल पडला की आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद होतोय.
हो, ब- बैलाने गुलाल घेतल्यानंतर एक आमच्या पूर्ण ग्रुपला एक उत्साह स- निर्माण होतो की पुढच्या मैदानाला आणखी कसं नियोजन चांगलं करता येईल, त्याच्यामध्येच सगळे व्यस्त होतात पूर्ण.
पण मला तर वाटतं ना गोकुलच्या या सीझनला भरपूर साऱ्या गाड्या गुलालातच आहेत.
हो, गुला बैल आमचा गोकुळ शेठ गुलालातच आहे. आ, फक्त आमची मागच्या वेळेस एक अ, गाडी गेली होती सुतामध्ये, तेव्हा ती बाईटमध्ये आम्ही सांगितलं सुद्धा होतं आणि आता ह्यावेळेस या सीझन मध्ये पूर्ण गुलालामध्येच आहे.
आजचं नियोजन कसं काय, म्हणजे तुमचा बॅनरवर तुम्ही नाव कधी सोडला होता?
बॅनर ऍक्च्युली संकेतने बॅनर सोडला होता दोन दिवसापूर्वी आणि रात्री त्याने मला कॉल केला की दादा बैल पाहिजे. अ, त्याच्यानंतर आमचा पैरा जुळून आला आणि गाडी चांगली जुळून पळाली.
अं, मैदानामध्ये ना अं, जेव्हा बैल चालवलेला आपला शर्यतीसाठी समालोचक आवर्जून नाव घेतात, बावीस सत्याहत्तर ईगल ग्रुपचा गोकुल आलाय मैदानामध्ये, असं ऐकून तुम्हाला कसं वाटतंय?
अ, खूप आनंद होतो आणि ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर हा ईगल गरुडा आमची गाडी आहे, त्या नावाने आमची गाडी पळते आणि ग्रुप सुद्धा ईगलच्या नावानेच चालतो आणि सर्वात जास्त नाव आमचं गोकुलने केलंय. अ, ईगल गो- गरुडा तर ती पूर्ण गुलालातच गाडी आहे. ती गाडी अजूनपर्यंत फक्त एक ते दोनच गाडी पडल्या, दोन गुलाल गेले त्याचे, नाहीतर ती पूर्ण गाडी आतापर्यंत बेचाळीस ते त्रेचाळीस गुलाल झालेले आहेत तिचे आणि त्याच्यानंतर त्यांच्या पाठोपाठ अ, गो- गोकुल आमचं नाव करतोय चांगलं.
अं, आपल्या दावणीचं नाव कुठला आपला बैल करतोय, आनंद होतोय. अं, विशेष पुढचा भविष्य कसा बघता मग त्याचा?
पुढचं भविष्य आमचं ईगल गरुडा आणि गोकुल. अ, त्याच्यानंतर आमची एक नवीन खरेदी आहे कान्हा शेठ. अ, हे आदतमध्येच आहे, अजूनपर्यंत आदतमध्ये, पुढे जाऊन ते आमचं पु- चांगल्या प्रकारे नाव करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आमचा ईगल ग्रुप हा खूप मोठा म्हणजे जुना आमचा खेळ नाही आहे, आम्ही मागच्या सहा महिन्यापासून आम्ही या खेळात आहे.
आजच्या या मैदानाचा फाटीचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
नियोजन अतिशय उत्तम फाटी आहे आणि आज अ, मागच्या वेळेस होती तेव्हा थोडी नरम होती फाटी, आज त्याच्यावर एकदम चांगल्या प्रकारे रोलर वगैरे फिरून एकदम कडक फाटी करण्यात आलेली आहे आणि फाटी एकदम अतिशय उत्तम आहे.
अं, आपल्या मुंबईमध्ये ना दादा खूप सारे मैत्रीचे दादा बिंजोर आपल्याला बघायला मिळतात. कुठं ना कुठं आपल्या मैत्रीचे संबंध जुळून येऊन याच्यातून आपला आज आपण विरोधात पळालो तर उद्या पैऱ्यात सुद्धा येतो आणि अशा खेळाची गरज आहे आपल्याला.
हो, नक्कीच. हो, कारण बिनजोडचा खेळ हा मैत्रीपूर्णच खेळ झाला पाहिजे. कारण अ, कसं आज आपण विरोधात पळतोय, उद्या त्यांचा विरोधात समजा समोरची गाडी हरली आहे पण त्यांचा पायरा पण जुळून येतो, त्यांचा कोणता एखादा चांगला बैल असेल तर मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या पाहिजेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात शर्यती झाल्या पाहिजेत, एवढीच अपेक्षा आहे.
अं, विचार केलाय का आपण अं, आता आदतमध्ये तितका पळतोय तर कधी अजून आता आता बिंजोरचा खेळ आपला थोड्या दिवसातच बाकी आहे मुंबईमध्ये, मग पुढचा काय त्याचा विचार असा?
हो. पुढचं आम्ही नियोजन केलेलं आहे, अं, म्हणजे गटामध्ये पळवण्याचं नियोजन केलेलं आहे त्याचं, जेणेकरून आता आपलं जून पंधरा पर्यंत आपला खेळ फार फार चालेल बिनजोडचा. त्याच्यानंतर मग घाटावर बैल पाठवून तिकडे अं, घाटामध्ये चालवण्याचा प्रयत्न करू.
अं, विशेष ना आपली गाडी जेव्हा गुलालात राहतो आपला ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर या दोन गोष्टी नियोजन चांगला झालं ना की आपली गाडी गुलालात राहतो. सुट्टी मेकर विषयी काय सांगाल?
सुट्टी मेकर आमचे विशाल तिडके आहेत, ते स्वतः बैल मालक पण आहेत. अं, बै- आमच्या म्हणजेच आमचा आमचा पूर्ण ग्रुप आहे तो पूर्ण बैल मालकच आहे, असं मी वैयक्तिक असा बैल मालक नाहीये. आणि विशाल तिडके, अक्षय टेंबे, त्याच्यानंतर पिंटा गावडे हे सुट्टीचं काम करतात, अं, विशाल भावार्ते आहे आणि बबलू शेठ टेंबे आमचे स्वतः बैल मालक आणि स्वतः ड्रायव्हर असतात. त्याच्यामुळे आम्हाला दुसरा ड्रायव्हर कोणता कधी कधी काय उन्नीस बीस होऊ शकतो, पण घरचा ड्रायव्हर बसल्यानंतर आपल्या स्वतःच्या गाडीवर तो उन्नीस बीस कधीच करू शकत नाही आणि स्वतः मालक असतो.
अं, गोकुल कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये आतापर्यंत नामचीन पायऱ्यामध्ये पळालाय?
आतापर्यंत पुष्पामध्ये बैल पाहिलाय, पुष्पा ट्रिपल सिक्स मध्ये, अं, त्याच्यानंतर सोन्यामध्ये पाहिलाय, शंभूमध्ये पाहिलाय, अं, दावडीवाल्यांचा शंभू आहे, त्याच्यानंतर जीवा आहे, अं, कोण- कलम खांडेवाल्यांचा जीवा आहे, याच्यामध्ये पाहिलाय, आणि निजाबाई बुबेरेच्या मोन्यामध्ये. आणि मेन आमचा बैल जो याच्या नावारूपाला आला तो मोन्या, नि- मिजाबाई बुबेरेंचा मोन्या बैल होता आमच्याकडे, त्याने आमच्या बैलाला फोकस मध्ये आणलंय.
म्हणजे चर्चेत येण्याचं कारण मोन्या
चर्चेत येण्याचं कारण एकमेव मोन्याबाई.
मोन्या.
आता काही कारणास्तव बैल थोडा रिव्हर्स झाल्यामुळं आम्ही पैरामध्ये चालत नाही आणि बैल पण सध्या आरामावरच आहे.
मग अं, जसा मोन्या बैल रिकवर झाल्यानंतर पायऱ्यामध्ये
हा नक्कीच गाडी पळताना पुन्हा दिसेल.
अं, चालेल. आज एक चांगला गुलाल घेतलाय तुम्ही, खूप खूप अभिनंदन तुमचा आणि अशीच गुलाल घेत राहा. आपल्या दावणीला जी पण बैल आहेत नेहमी गुलालच राहा. आपल्या चॅनलकडे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. आमच्या ईगल ग्रुप कडून तुम्हाला सुद्धा धन्यवाद.